तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या मध्ये व्हिडिओमध्ये. ठीक आहे, आमचं मटेरियल भरून तुम्ही बघितलंच भरलं आहे आता आणि आता निघायचं आहे. आता निघायचं तरी ढळवलं का? ढळवा काय काहीच नाही त्याला काय होतं, असं असं मांग थोडंसं मांग घे अजून असं मारून घे कोण गेलं तिकडे टायर लगेच टाळली, तेवढं काय घाबरायचं काम नाही तिला. देवा चालला आता पुढं, मी लगेच मागून जाऊ राहिलो. पाच हा एक मिनिटात मी पण निघू राहिलो लगेच भरून आवरून घेतो. कपडे टाकले आणि देवादीचे कपडे घेईल आणि लगेच निघेल. <clears throat> आता मांग घेऊ राहिला थोडी वळा कमी काय नाही, येऊ दे ना, लय ना थोडा घ्यायचा मागे येऊ दे बस. निघाला भाऊ आता. आता परत सात आठ दहा दिवस काही विषयच नाही. किती दिवस लागतील किती दिवस नाही काय माहिती नाही आपल्याला. Bye bye. <clears throat> गेला गेला आप्पा या न्यू हॉलंडची फळी सोडून द्यायची, याला बेचाळीस पाच लिटर जोडायची बी. हम्म ठीक आहे, देवा निघून गेला. आता आपण निघून राहिलो खालून. आता फक्त जर्किंग घालतो, बूट घालतो, निघतो मी बी. आणि व्हिडिओ अपलोड करायचा राहील, व्हिडिओ अपलोड करून घेऊ. गाडीच रायडर घेऊन जाणार आपली आपली मस्त धुवून चून रायडर घेऊन जाऊ. अर्जुन हा इकडंच घरी देवाची गाडीच ठेवली ती. लवकर निघू आपण आता. दिवस पार गेलाय आता न्यू हॉलंडला फळी सोडली, आता रोटर रोड राहिली. आता ही रोटर करून लव जायला आंब्याला मारायला बाकीचे पोरं तिला आवरून. आणि आता आपण काय करणार आहे, निघायचं आपल्याला बॅग बिग घेऊ आणि लवकर निघू. दिवस आता चार पाच दिवस काही येत होत नाही वाटतं आपल्या इकडं, तर मग अवघड आहे. ले थंडी चालू राहील आता. जेव्हा गेला पंप पंप डिझेल टाकला तो डिझेल घेऊन जायला टाकून जायला लागेल, बरोबर लांब जायचं. ठीक आहे, आता हे जोडून घेतील, आपण निघू लवकर. वर आता जोडता याला रोटरी ही. आणि इकडं आपला जीव आहे, महेंद्र आहे. आता आपण निघलो, जेव्हा गेला इकडं देव लव गेला, आता आपण निघलो. तर आता आपण वडीत पोहोचलोय आणि देवा आहे तिकडे गाडाच्या पायथ्यापर्यंत गेला आहे. त्याचा फोन आला होता मला लवकर म्हणून, म्हणजे त्याला रस्ता कुठं माहित नाही, त्याच्यामुळे अजून येऊ राहिली. म्हणजे गाडात माहिती आहे, कळव कुठं कुठं रस्ता माहित नाही त्याला. आणि फोर व्हीलर ट्रॉली असल्यामुळे त्याच्या थोडंसं मटेरियल पण बाहेर गेले, थोडा टाइमपासच होऊ राहिला. तर आता एक काम करू, लवकर जाऊ आपण. अशा या ठिकाणी लोकेशन येऊन थांबलोय, बघू शकता. इथून सगळी वणी, इकडे इकडे वणी दिसते, इकडे वणी आहे आणि इकडं पुणेगाव डॅम आहे आणि असं सप्तशृंगी गडेवर. आता ह्या ठिकाणी आपण आता एक ड्रोन शॉट घेऊ, मस्त खान खतरनाक पैकी गाडी इकडे उभी करून दिली तिथं.
वाटतो. तर आलोय कळवणला, येमन तुरबीला घेतलंय जोडी गांगी ना म्हटलं रुत्राला कोण नाही ना म्हटलं, मग याला घेऊन त्याची बारात नाही आज हो. मग आता जाऊ. तर बघू शकता देवा आलाय आता पुढं असं दुसऱ्या रोडने शॉर्टकट रोडने आलोय आम्ही आता चाललोय राडा. आता अजून अर्धा तास पोहोचलो आम्ही, अर्धा तास लागला आपल्याला अजून अर्धा तास पोहोचून जाऊ. काम आहे अजून. इकडे उभा आहे मन ट्रॅक्टर येऊ राहिला, आलाय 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 ओके मध्ये आलाय. इकडून थोडंसं राहिलं आता एक दहा एक किलोमीटर, पाच दहा पाच किलोमीटर राहिला असं नाही मग पाच किलोमीटर राहिला असं ना जास्त नाही काही. रेडी निघालो ट्रॅक्टर, आपण पण निघू आता पटकन. तर फायनली पोहोचलोय वावरात आणि लगेच बंद केला तर लगेच काढायचं सुरू केला. आधी नागर काढून टपकन. काय काय हायड्रोलिक पट्टी काढून ट्रॅक्टर मांग घेता येईल आणि वळवून घेता येईल. तसं पोर आहे इकडं का बघ उचलून घ्याव का ना. हा पोरं भरपूर आहे तसं. पाऊस आला तर कसं काय काय काफी खतरनाक परिश्रमानंतर आम्ही नागर जोडला आहे.
नाही तर
जवळपास एक तास लागला आम्हाला नागर जोडा ते गायला. आपल्या घरच्या सारखं स्पिरिट अवेलेबल नव्हतं म्हणून टाइमपास झाला थोडा. ठीक आहे आता घेऊ लावून. काय रे भाऊ तो काय राहिला आता? हा सर आता काय तिथं नळ उलटी पालटी पाहून घेऊ आता आहे ना. झालंय टाकायचं सुरू करायचं फक्त. तर झाला एक गॅप नागरून आपला पूर्ण बघू शकता ट्रॅक्टर उभा आहे. आता देवा आलाय, देवा कुदणार आहे आता ट्रॅक्टर जागा हो विषय खाल्लाच करून टाकायला. ठीक आहे आता याला चालू हा कधी चालू आपण घेऊ जेवण करू आता.
खाली मोरमोटे ना,
हम्म स्टार्ट तुम्हाला.
मोरमोटे खाली बा.
हां ठीक, चला मग जेवण घेऊ. चला सर, सर चला जेवायला. सर तुम्ही चला, सर तुम्ही काळे होसाल सर.
थोडं. हा हा गाडीवरच्या.
हां मग सर खरं आहे की नाही सर?
हा
सर बारा एक किती काय अतिशय तटपत्तीने जेवण झालंय आणि देवाने दुसऱ्या तिसऱ्या मध्ये चालू केलंय.
थांब रे, थांब रे.
म्हणजे एक गॅप त्याला आपण काढून दिला, दुसऱ्या आपण चालू केलं आता. एवढं नागरायचं सारा सर सारा सर.
स्ट्रगल आलो आम्ही सटाण्यामध्ये हे घ्यायला ब्रश आणि टूब घेतली आहे. इकडे विसरत नाही आपण सकाळचं आपल्याला फ्रेश होणं महत्वाचं आहे. ही एक नदी आहे, एक छोटंसं गाव इथं, इथं आम्ही आलोय. आता एक पाच मिनिट आम्ही पण तिथं पोहोचतो ट्रॅक्टर बशी. आता जाऊ देवा थोडा आराम देऊ आणि आपण ट्रॅक्टर चालू राडा कर डालेंगे अभी. ठीक आहे, सरासर जायला लागेल कारण की आपल्याला संध्याकाळची पण ट्रॅक्टर चालवायचं आहे, कारण की काम फास्ट झालं पाहिजे. कसं माहिती का, टाइमपास केल्यानंतर मजा नाही येत या गोष्टीची. काय वाटतं मग मत? बरोबर बरोबर आहे. दिवस जायला आलाय, आमचे पाच गॅप झाले आणि सहाव्या गॅप चालू आहे. आता थोडं अजून देवा हा गॅप देवाला काढून घ्यायला लावू आणि हा गॅप नळ्यांचा नळ्यांचा आहे, तर हा गॅप थांबून देऊ. या गॅपमध्ये चालू करू, नंतर त्यांचा काढू आपण. आज साधारण असे प्रामाणिकपणे बघू शकता, काही बुडं वरून तोडले, काही इकडं खालून तोडले, काही एकदम खळून तोडले. लय अवघड आहे, घेऊ करून काय अडचण नाही. दिवस झाला तर देवा लाईट लावेल नाही, पूर राडा मी नागरू राहिला. पोऱ्या राडा करतोय राडा. ये म्हणतो बी काय पाहतोय, हे सोडून द्या वळण काहीच नाही रे. ठीक आहे, देवा चालू आहे आता, देवाला आता उतरून देऊ आणि आपण नागरू दोन चार गॅप आता कप्पा गप. एक दोन तीन चार पाच सहा झाले देवाचे आणि आता मी अजून तीन तरी नागर आहे संध्याकाळपर्यंत. ठीक आहे, आधी नागरून घेऊ मग बोलू. दिसत असेल मी ना अंतर झालाय. शेकवा शेकवा मला शेकवा. ट्रॅक्टर चालू, मी आत्तापर्यंत ट्रॅक्टर चालत होतो. साधारणपणे पावणे नऊ झाले आणि भूक पण लागली. पान नको देऊ शकतो आम्ही आता मस्त वावरात आणि ट्रॅक्टर उभा आहे. ठीक आहे, आता आधी ना शेकून घेऊ मस्त. जेवण करायचं ना आम्हाला, नऊ वाजून गेले, जेवण करून घेऊ मग पुढे भेटू. तर आपण ट्रॅक्टर लावून दिलाय आता आणि इथं आपण थांबलोय. तर जेवण करू मस्तपैकी आणि झोपून घेऊ. कोणता कागद आहे का? ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला नवी कमी करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्या.